हॅलो गाईज, आमची आता सुट्टी झालेली आहे, तर आम्ही एवढे मेंबर निघालो आहेत घरी.
फॅमिली सांगायचं आता.
आमची फॅमिली आहे ही, काकू, मम्मी, भाऊ. तर आम्ही निघालो आता घरी. तर आमच्या गाड्या आज बाहेर गावी थोड्या फिरायला गेल्या असल्या कारणाने आम्ही आता पाय पायी चाललो आहोत.
संध्याकाळ झालेली आहे.
तर आता पायी पायी जाता जाता आता बऱ्याच दिवसापासून सवय मोडून गेली त्यांची.
पायीच्या गाड्या पकडल्या.
तर आता थोडे पाय म्हणे मोकळे करत जाऊ म्हणे.
पाय मोकळे करण्यासाठी.
तर आम्ही मस्तपैकी निघालो.
बसून बसून गुडघ्या दुखता.
कांदे भरून भरून त्यांच्या गुडघ्या दुखताना, तर मग आता मस्तपैकी पाय मोकळे करत जाऊ म्हणे. आणि आमचा अमोल भाऊ काय मग बॅलन्स नसल्यामुळं हॉटस्पॉट घेऊन चाललाय मोबाईल बघत बघत. आणि आज थोडा पाऊस कमी असल्यामुळं चिखल वगैरे थोडं कमी आहे, त्याच्यामुळे बरं वाटतंय. नाहीतर इतका चिखल असतो रस्त्याला, तर पायी पायी चालायला लय वैताग येतो. आणि असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.